बालपणापासूनच मला मोठ्या बंगल्यात राहण्याची इच्छा होती. माझी ही इच्छा पूर्ण झाली जेव्हा माझा नवरा प्रसाद याला ऑफिसकडून एक मोठा बंगला भाड्याने मिळाला. बंगला म्हणजे एक मोठा वाडाच होता तो. त्यात पाच खोल्या होत्या. घराच्या मध्यभागी जुन्या वाड्याप्रमाणे एक अंगण होतं. ते वरून उघडं होतं. बाहेर मोठी बाग होती आणि एक अतिशय जुना पिंपळाचा वृक्ष होता. त्या वृक्षाकडे पाहताच एक अतिशय विचित्र अनुभूती झाली. काही क्षण मी त्याकडे एकटक पाहत राहिले. अचानक असं वाटलं जणू कोणीतरी मला पाठीमागून हलकासा धक्का दिला. पण जास्त लक्ष न देता मी घरात गेले. बाग पार करून वडाच्या दिशेने जाताना मला तो पिंपळाचा वृक्ष अधिकच भव्य वाटू लागला. पानांचा खळखळाट, वाऱ्यात हलणाऱ्या फांद्या आणि त्या सावल्या मला अस्वस्थ करत होत्या. नकळत माझे पाय थांबले. माझी नजर त्या पिंपळाच्या वृक्षावर खेळली होती. एका क्षणासाठी मला वाटलं की त्या झाडातून कोणीतरी माझ्याकडे बघतंय, पण पुन्हा पाठीमागून तोच धक्का अनुभवला. परंतु आजूबाजूला कोणीच नव्हतं. हा केवळ माझ्या मनाचा भास असावा असं स्वतःला समजावत मी पुढे निघाले. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे ही रोमांचकारी भयकथा. माझ्यासोबत राहून अनुभवा या कथेतील प्रत्येक भयानक क्षण. तुमच्यापैकी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनापासून आभार, आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांना विनंती की कृपया आत्ताच सबस्क्राईब बटन दाबून घंटी आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन भयकथांची माहिती मिळेल. आमची आंतरिक माहिती असं सांगते की तुमच्यापैकी नव्वद टक्केपेक्षा जास्त लोक आमचा व्हिडिओ बघतात, कथा ऐकतात, परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर चला सुरू करूया ही भयकथा. मी आणि माझे कुटुंब त्या वाड्यात राहायला आलो. मुलं तर आनंदाने नाचू लागली. त्यांच्यासाठी इतका मोठा बंगला म्हणजे स्वप्नवत होता. परंतु मला मला त्या पिंपळाच्या झाडाची भीती वाटत होती. त्या दिवशी मला जो पाठीमागून धक्का बसला तो नक्की कशाचा होता? माझ्या मनाचा भास की त्या वाड्यात की त्या वाड्यात आमच्यासोबत आणखी कोणीतरी आहे. आमची मुलं त्या प्रशस्त वाड्यात आनंदाने धावपळ करत होती. एका खोलीतून दुसऱ्या खोलीत सळसळत त्यांचा खिदळण्याचा आवाज घरभर घुमत होता. त्या घरात वर्षानुवर्षे कोणीच राहिले नव्हते. त्यात आता जीवनाचा संचार होत होता. घरातील धूळ झटकत असताना अचानक माझ्या लहान मुलाच्या अमितच्या किंचाळण्याचा आवाज आला. मी आणि प्रसाद जे मागच्या खोलीत सामान लावत होतो, धावत अंगणात पोचलो. अमित वेदनेने कणत होता. त्याचा चेहरा पांढरा पटत पडला होता. काय झालं रे, इतकं का रडतोयस? मी त्याला विचारलं. तो रडत म्हणाला, माझी चूक नव्हती आई. अचानक कोणीतरी मला धक्का दिला आणि माझा पाय मुरगळला. त्याच्या बोलण्याने माझ्या अंगावर शहारा आला, कारण असाच धक्का मला वर छतावर जाणवला होता. मी अंगणात चौफेर नजर फिरवली, पण तिथे काही विचित्र दिसलंच नाही. अचानक माझ्यावर कबुतराची विष्ठा पडली. मी मान वर करून पाहिले आणि आश्चर्यचकित झाले. तोच पिंपळाचा वृक्ष तो बाहेर बागेत होता. त्याचा अर्धापेक्षा जास्त भाग अंगणावर स्पष्ट दिसत होता. त्याची पानं वाऱ्याने जोरात हलत होती. न जाणे का, पण त्या झाडाकडे पाहताच माझ्या अंगावर काटा उभा नाही. त्या रात्री मी माझ्या मनातल्या भीतीचा भाव प्रसादशी शेअर केला. ते प्रथम हसले, नंतर थोडे गंभीर होत म्हणाले, अगं, तुझ्याच हट्टामुळे मी या मोठ्या बंगल्याला होकार दिला होता. म्हणून हे भ्रम मनातून काढून टाक आणि तुझं स्वप्न मोकळेपणाने जग. पुन्हा कधी अशा घरात राहण्याची संधी मिळेल की नाही कोण जाणे. त्यांचं म्हणणं बरोबर होतं. मी स्वतःला समजावत विचार केला की कदाचित मीच जास्त विचार करते. दुसऱ्या दिवशी मी घराची साफसफाई करण्यात गुंतले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी जास्त पैसे देऊनही मला कोणीही कामवाली बाई मिळत नव्हती. स्थानिक लोक या घराबद्दल बोलायला टाळत होते. मला घरातली सर्व कामं एकटीलाच करावी लागत होती. झाडू मारता मारता मी थकून गेले होते. स्टुलावर बसून विश्रांती घेत असताना अचानक माझी नजर एका छोट्याशा बंद दरवाजावर पडली. त्यावर एक मोठं कुलूप लावलं होतं. का कोण जाणे, मला त्या खोलीत जाण्याची इच्छा झाली. आठवलं की ज्याने आम्हाला हे घर दिलं होतं त्याने एक चाव्यांचा जुना गुच्छा आम्हाला दिला होता. मी लगेच तो गुच्छा शोधून काढला आणि त्या खोलीचं कुलूप उघडलं. आतलं दृश्य अतिशय भयानक होतं. खोलीत दिवा नव्हता, पण दिवस असल्यामुळे खोलीत बनवलेल्या दोन मोठ्या प्रकाश ज्योतातून पुरेसा प्रकाश आत येत होता. मी चौफेर नजर फिरवली. जागोजागी कोळ्यांची जाळी लागली होती. सर्वत्र धूळच धूळ होती. अशी जाणीव झाली की या खोलीला साफ करून शतकं उलटली असावीत. मी खोकत आत हळूहळू पावलं टाकत गेले. खोलीत जुनं भंगार एकत्रित केलं होतं, पण जेव्हा मी त्या सर्व वस्तूंकडे नीट पाहिलं तेव्हा आश्चर्यचकित झाले. ते संदूक, खुर्ची, टेबल, मडकी सर्व अतिशय जुन्या काळातले वाटत होते. त्यावर केलेली नक्षी सोळाव्या किंवा सतराव्या शतकातली वाटत होती, एखाद्या राजा महाराजांच्या काळातली. तेवढ्यात माझी नजर एका विचित्र दिसणाऱ्या ड्रेसिंग टेबलवर जाऊन थांबली. त्याचा आरसा अर्धा तुटला होता, पण तरीही माझा पूर्ण चेहरा त्यात दिसत होता. मी अनायासेच त्याच्याकडे आकर्षित होत गेले. जसजशी मी त्याच्याजवळ पोचत गेले तसतसं मला वाटलं जणू त्यातून कोणीतरी मला बघतंय. माझ्या नकळत माझे हात थरथरू लागले.
ड्रेसिंग टेबलाच्या काचेवर चमकणारा धूळ केवळ जुनाट नव्हता, तर जणू वेदनांची कहाणी सांगत होता. त्या टेबलाला स्पर्श करताच माझ्या हातातला थंडगार धक्का बसला. मी मागे सरकले. तेवढ्यात त्या भयान शांततेत मला आभासी स्त्रीचा आक्रोश ऐकू आला. एका क्षणासाठी मला वाटलं मीच ती आहे. माझे पाय जमिनीवर स्तंभित झाले. त्या प्राचीन वस्तूमध्ये दडलेले एक अनाम भय मला जाणवू लागलं. त्या ड्रेसिंग टेबलजवळ पोचताच मी त्याला उघडण्याचा प्रयत्न केला. मात्र जसा मी त्याला स्पर्श केला तसा तो हलायला लागला. माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली, पण माझ्या किंचाळण्याचा आवाज मलाच ऐकू आला नाही. कोणतीही हालचाल करण्यापूर्वीच तो ड्रेसिंग टेबल माझ्यावर कोसळला. मी त्याला उचलण्याचा आणि स्वतःला बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण असं वाटलं जणू कोणीतरी त्यावर अधिक दबाव आणतंय. मी बेशुद्ध होऊ लागले. तेव्हाच मला जाणवलं की कोणीतरी माझा हात धरून मला ओढत आहे. जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी माझ्या अंथरुणावर होते आणि प्रसाद, मुलं आणि डॉक्टर माझ्याजवळ उभे होते. काय झालं ते मला समजेना. मी अचंबित होऊन त्यांच्याकडे पाहत होते. तेवढ्यात माझा मोठा मुलगा अमृत, तो म्हणाला, मम्मी, तू त्या खोलीत बेशुद्ध पडली होतीस. मी तुला ओढून बाहेर आणलं. प्रसाद माझ्यावर ओरडत म्हणाले, तो टेबल थोडासा आणखी वर पडला असता तर तुझी पाठ मोडली असती. ही काय तुझी स्वच्छता करण्याची पद्धत आहे? तेवढ्यात डॉक्टर म्हणाले, बरं झालं, जास्त इजा झाली नाही. हाताला किरकोळ फ्रॅक्चर आहे, बरं होईल. त्या रात्री मी प्रसादला संपूर्ण घडामोडी सांगितली. मला या घराची भीती वाटायला लागली आहे. मी म्हणाले, हा सर्व तुझा भ्रम आहे, असं काही नाही. झोप, सर्व ठीक होईल, त्यांनी प्रेमाने सांगितलं. दुसऱ्या दिवशी प्रसाद त्यांच्या ऑफिसच्या पिऊनच्या बहिणीला घरी घेऊन आले. वेदिका, ही लता तुला तुझ्या कामात मदत करेल आणि इथेच राहील. रोज येणं जाणं करावं लागणार नाही. मी तिला तिची खोली दाखवली आणि त्या दिवसाचं सर्व काम समजावून माझ्या खोलीत परत आले. धन्यवाद, तुम्हाला माझी किती काळजी आहे, असं म्हणत मी प्रसादच्या गळ्यात पडले. तेवढ्यात माझी नजर खिडकीबाहेर एका सावलीवर पडली. मी धावत तिथे गेले. पडदा बाजूला केला, पण काहीच नव्हतं. कदाचित भ्रम असेल असं समजून मी माझ्या मनाची समजूत घातली. काही दिवस शांततेत गेले. मग एक दिवस आमची बाई लता अंगणात बांधलेल्या दोरीवर कपडे वाळत घालत होती. तेव्हा अचानक तिच्या किंचाळण्याचा आवाज आला. मी धावत तिथे पोचले तर पाहिलं की ती जमिनीवर पडली आहे आणि जे लोखंडी दांडे आम्ही कपडे वाळत घालण्यासाठी वापरत होतो ते तिच्यावर कोसळले आहेत. अगं लता, हे कसं झालं? हे दांडे तर खूप मजबूत आहेत, हे तुझ्यावर कसे पडले? मी आश्चर्याने विचारलं. नंतर मी कसेबसे तिला उचलून अंथरुणापर्यंत आणलं आणि प्रसादला ऑफिसमध्ये फोन करून सांगितलं, बाईसाहेब, विश्वास ठेवा, माझा काही दोष नाही. मी कपडे वाळत घालत होते तेव्हा माझी नजर पिंपळाच्या वृक्षावर पडली. बस त्याकडे पाहत होते तेव्हा अचानक हे माझ्यावर कोसळले. ती वेदनेने कण्हत म्हणाली.
माझा माथा ठणकला. जेव्हा जेव्हा आमच्यापैकी कोणालाही इजा झाली आहे तेव्हा तेव्हा तिथे पिंपळाच्या झाडाची सावली दिसली आहे. त्या दिवशी त्या खोलीतही पिंपळाच्या वृक्षाची सावली स्पष्ट दिसत होती. माझं शरीर कापू लागलं. कुठेतरी कुणीतरी पिशाच्च या झाडावर वास्तव्य करत नाही ना, जे आम्ही इथे राहू नये म्हणून आम्हाला इजा पोचवू, आम्हाला इथून हकलून पाहत आहे. मी आता खूप भयभीत राहू लागले. थोडीशी चाहूल झाली की माझे मन घाबरत होते. मी माझी ही भीती आणि पिंपळाच्या झाडाशी संबंधित सर्व घटना प्रसादला सांगितल्या. हम्म, चल काही करूया, प्रसादने आश्वासन देत म्हटलं. काही दिवस गेले. मला पुन्हा सगळं काम स्वतःच करावं लागलं होतं, कारण लताला गंभीर इजा झाल्यामुळे ती गावाला गेली होती. एक दिवस प्रसाद एका माणसाला घेऊन आले. त्यांनी त्याला पिंपळाचा वृक्ष दाखवत म्हटलं, हे झाड आहे, याची जेवढी छाटणी करता येईल तेवढी करा. जेव्हा मी हे ऐकलं तेव्हा धावत तिथे पोचले. हे काय करताय तुम्ही? पिंपळाचं झाड कोणी कापतं का? मी रागाने म्हटलं. वेदिका, हे सर्व जुनाट विचार आहेत. झाड कोणतंही असो, त्याची छाटणी तर अवश्य असतेच आणि या छाटणीमुळे याची सावली घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पडणार नाही. तूही शांतपणे राहशील. चला भाऊ, लवकर करा, त्यांनी म्हटलं. तो माणूस जसा पिंपळाच्या झाडाच्या दिशेने जाऊ लागला तशा प्रचंड वाऱ्याच्या झुळका वाहू लागल्या. पाहता पाहता वारे वादळात बदलले. तेवढ्यात झाडाची एक मोठी फांदी तुटून पडली आणि एक तीव्र आवाज झाला. मी घाबरून डोळे मिटून घेतले. दोन मिनिटांनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा सर्व काही शांत झालं होतं. मी जसं पुढे गेले तसं समोर जे दृश्य दिसलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. प्रसाद जमिनीवर पडले होते आणि झाडाची ती प्रचंड फांदी त्यांच्यावर पडली होती. ते वेदनेने ओरडत होते. मी घाबरून अमृतला आवाज दिला. त्याच्या मदतीने आम्ही कसेबसे ती फांदी बाजूला केली आणि त्यांना आत आणलं. डॉक्टरांच्या येण्यानंतर रुग्णवाहिका बोलावली आणि आम्ही रुग्णालयात पोचलो. प्रसादच्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं. हे ऐकून मी स्तब्ध झाले. आणखी किती जणांना हानी पोचवणार होतं ते पिंपळावरचं पिशाच्च? कोणी मानव वा न मानव, मला विश्वास वाटू लागला होता की या घरात कोणीतरी आहे जे आम्ही इथे राहू नये असं इच्छित. त्यावेळी हे सर्व प्रसादला सांगणं योग्य वाटलं नाही, पण मनोमन मी ठरवलं होतं की जेव्हा ते बरे होतील तेव्हा आम्ही हे घर सोडून देऊ. आता दररोज माझ्या रुग्णालयाच्या फेऱ्या होत होत्या. एक दिवस मला थोडा उशीर झाला. मी घराचं दार उघडं पाहिलं तेव्हा घाबरले. मी लगेच आत पोचले आणि जे पाहिलं ते एका भयंकर स्वप्नापेक्षा कमी नव्हतं. अंगणात माझा छोटा मुलगा भयभीत उभा होता.
आणि वर पिंपळाच्या झाडाकडे पाहत होता. त्याच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. मी वर पाहिलं तेव्हा माझा श्वास घशात अडकला. माझा मोठा मुलगा अमृत झाडाला लटकला होता. हे पाहून माझ्या तोंडातून किंचाळी बाहेर पडली. माझी किंचाळी ऐकून अमृत घाबरला आणि त्याचा हात घसरला. मी चपळाईने जवळ पडलेली चारपाई त्याच्या खाली केली आणि तो धम्म करून त्यावर पडला. मी अमृतला उचलून आत खोलीत नेलं. त्याची पाठ भयंकर लाल झाली होती. मी त्याच्या पाठीला शेकलं आणि त्याला हळदीचं दूध पाजून झोपवलं. त्याचा चेहरा पांढरा पडत पडला होता. त्याच्या डोळ्यामध्ये भीतीचे सावट स्पष्ट दिसत होतं. आता माझा विश्वास अधिकच दृढ झाला होता. सकाळी जेव्हा अमृत उठला तेव्हा त्याने मला सांगितलं की तो अमितबरोबर बॅडमिंटन खेळत होता. शटल झाडावर अडकली, तो ती आणण्यासाठी वर चढला होता. तेव्हा कोणीतरी त्याला धक्का दिला, पण तिथे कोणीच नव्हतं. तो पडू लागला तेव्हा त्याने घाबरून फांदी पकडली. पण तू वर चढलासच का? मी बजावलं होतं ना की त्या झाडाच्या आसपासही जायचं नाही. मी रागाने म्हणाले. ते मम्मी, माझ्या आणि अमितच्यात पैज लागली होती. बस तो जिंकू इच्छित होता. त्याने घाबरत सांगितलं. पैज जिंकण्याच्या नादात तुला काही झालं असतं तर? मी त्याला कवटाळत म्हणाले. त्याचं शरीर गारठलेलं होतं. त्याच्या डोळ्यात अजूनही भीतीची छाया होती. मी त्याच्या केसांवरून हात फिरवला. त्याच्या तापलेल्या कपाळावरून माझे बोट फिरवले. बस, आता माझं कुटुंब आणखी सहन करणार नाही. मी उद्याच इथून निघून जाईन. मी हे सर्व विचारच करत होते तेव्हा एक सावली दिसली. मी बाहेर जाऊन पाहिलं तर कोणीच नव्हतं. तेवढ्यात ती सावली मला गेटवर दिसली. मी तिच्या पाठोपाठ तिथे धावले. जसं मी गेट पार केलं तसं गेट आपोआप बंद झालं. मी घाबरून मागे वळून पाहिलं तर एक सावली घराच्या आत जाताना दिसली. मी जसं गेट उघडून आत जाण्याचा प्रयत्न केला तसं गेट उघडलंच नाही. मी खूप जोर लावला पण गेट उघडलंच नाही. मी घामाघूम झाले, कारण मुलं आत होती. मला समजेना मी काय करू. तेवढ्यात अमितच्या ओरडण्याचा आवाज आला, मम्मी कुठे आहेस तू? मम्मी मला भीती वाटते. बाळा मी बाहेर आहे, गेट उघडत नाहीये, तू धीर धर. अमृत बाळा लवकर ये. मी ओरडून म्हणाले. पण मला वाटलं की माझा आवाज अमित आणि अमृतपर्यंत पोहोचतच नाहीये. मला वारंवार अमितचा आवाज येत होता, पण माझा त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हता. मी असहाय्य होऊन गेटवर कोसळले. माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी गेटवर जोरजोरात आपटू लागले. माझ्या दोन्ही मुठी ठोकू लागले, पण सगळं व्यर्थच. त्या रात्री मी गेटबाहेरच पडून राहिले. माझ्या डोळ्यात अश्रूंची धार लागली होती. कुठेतरी रात्रीच्या अंधारात पिंपळाच्या पानांचा सळसळाट जाणवत होता, जणू माझ्या अगतिकतेवर हसत असावा. सकाळी जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी पुन्हा गेट उघडण्याचा प्रयत्न केला. यावेळी गेट सहजच उघडलं. मी धावत आत मुलांच्या खोलीत गेले. तिथे पाहिलं तर ते आरामात झोपले होते. माझ्या जीवात जीव आला. जेव्हा ते उठले तेव्हा मी त्यांना विचारलं की रात्री काय झालं होतं? मम्मी, काहीच झालं नव्हतं. आम्ही तर मस्त झोपत होतो आणि आम्हाला तुझा कोणताही आवाज ऐकू आला नाही, ते म्हणाले. मी समजले की त्या पिशाच्याने मला फक्त घाबरवण्यासाठी हे सर्व केलं होतं. मी मुलांना तयार होऊन येण्यास सांगितलं. त्यांना घेऊन मी रुग्णालयात गेले. तिथे प्रसादला सर्व काही सांगितलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार एक दिवसानंतर त्यांचा प्लॅस्टर काढायचा होता. मी ठरवलं की त्या रात्री मी तिथेच थांबेन मुलांसह. दुसऱ्या दिवशी सकाळी प्लॅस्टर काढल्यानंतर आम्ही सर्व घरी पोहोचलो. माझा निर्धार दृढ होता. मी सामान बांधायला सुरुवात केली. एकदा परत विचार कर वेदिका, कदाचित हा भ्रमच असेल, प्रसाद म्हणाले. मला काहीच माहीत नाही, कदाचित भ्रम असेल, पण घटना तर काहीतरी वेगळंच इशारा करत आहेत. मी माझ्या मुलांच्या जीवाला धोक्यात टाकू शकत नाही. तर खरंच कोणी पिशाचे असेल तर? नाही, बस, आता निर्णय घेतलाय. आम्हाला त्या पिशाच्याला त्याचं घर परत द्यायला हवं, मी दृढ स्वरात म्हणाले. मी अशी बोलत असतानाच माझी नजर खिडकीबाहेर पडली. मला वाटलं त्या पिंपळाच्या फांद्यातून कोणीतरी माझ्याकडे रक्तवर्णी डोळ्यांनी पाहत आहे. मी पुन्हा नीट पाहिले तर तिथे फक्त वाऱ्यात हलणारी पानं होती, पण त्या पानांचा सळसळाट मात्र एखाद्या अनोळखी भाषेत शपथेसारखा वाटत होता. सामान बांधून आमची गाडी त्या घराच्या गेटमधून बाहेर निघाली. मी वळून मागे पाहिलं. पिंपळाचा तो वृक्ष शांत उभा होता आणि त्याचे पानं वाऱ्यात लहरत होती. असं वाटलं की आपल्या विजयावर आनंदित असावेत. आता ते तोपर्यंत शांत राहील जोपर्यंत कोणीतरी तिथे राहायला येणार नाही. जशी आमची गाडी अंतराने दूर जाऊ लागली, त्या पिंपळाचा आकार लहान होत गेला, पण त्याची सावली अजूनही माझ्या मनावर पडली होती. त्या रात्री आम्ही जरी सुरक्षित ठिकाणी होतो तरीही माझ्या स्वप्नात त्या पिंपळाच्या झाडाचे प्रतिबिंब येत राहिले, शांत, अचल, पण सावधान. तर मित्रांनो, ही भयकथा इथेच संपते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.